तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस पहिल्यांदा बँगलोरहून पुण्याला आले त्यावेळेस प्रचलित जी वतनदारी व्यवस्था होती, गावचा एक पाटील असायचा, तो प्रमुख असायचा. त्या पाटलाकडे कुलकर्णी हाताखाली असायचा. अनेक गावांचा मिळून एक परगणा तयार व्हायचा आणि त्या परगण्याचे प्रमुख असायचे देशमुख आणि त्याच्या हाताखाली असायचे देशपांडे. असे पाच सहा प्रकारचे वतनदार त्यावेळेस प्रचलित वतनदारी व्यवस्थेमध्ये होते. तर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पुण्यामध्ये आले त्यावेळेस त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की जी प्रजा आहे ती राजापेक्षा वतनदाराला जास्त मानते. का तर हे जे वतनदार होते त्या वतनदाराकडे स्वतःच सैन्य असायचं आणि स्वतःच सैन्य असल्यामुळे ज्यावेळेस एखादी आणीबाणीची परिस्थिती तयार व्हायची त्यावेळेस हे वतनदार आहेत ते आपला पक्ष बदलायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे जे वतनदार होते पिढीजात असल्यामुळे पैशाने पण हे श्रीमंत असायचे हे सगळे वतनदार. तर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं तर या वतनदारी पद्धतीचं फ्री फॉर्मेशन केलं. तर या वतनदारांना महाराजांनी काही नियम घालून दिले. वतनदाराचं काय काम होतं तर जास्तीत जास्त जमीन शेतीच्या लागवडीखाली आणायची आणि जो काही कर शेतसारा वगैरे जो वसूल होतोय जहागीरदाराला द्यायचा किंवा त्यांचा जो राजा असायचा तो राजाला द्यायचा वगैरे. तर महाराजांनी काय केलं, हा जो सगळा शेतसारा आहे तो सगळ्या.